Jalna महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी आरक्षण सोडतीची प्रक्रिया जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न. 16 प्रभागांसाठी पार पडली आरक्षण सोडतीची प्रक्रिया. 16 प्रभागातील 65 जागांसाठी सोडत जाहीर. 33 जागा महिलांसाठी आरक्षित. SC 8 पैकी 4 जागा महिलांसाठी राखीव. ST एकमेव जागा महिलांसाठी राखीव. OBCंच्या 17 पैकी 9 जागा महिलांसाठी राखीव. सर्वसाधारण 39 पैकी 19 जागा महिलांसाठी राखीव. 16 ते 24 नोव्हेंबरपर्यंत हरकती आणि सूचना करता येणार. आज दिनांक 11 रोजी मंगळवारी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी आरक्षण सोडतीची प्रक्रिया संपन्न झाली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. एकूण 16 प्रभागांसाठी ही आरक्षण सोडतीची प्रक्रिया घेण्यात आली. 16 प्रभागामधील एकूण 65 जागांपैकी 33 जागा महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. अनुसूचित जाती SC प्रवर्गातील 8 जागांपैकी 4 जागा महिलांसाठी राखीव आहेत. अनुसूचित जमाती ST प्रवर्गातील 1 जागा देखील महिला प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC अंतर्गत 17 पैकी 9 जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले, तर सर्वसाधारण प्रवर्गातील 39 पैकी 19 जागा महिलांसाठी राखीव आहेत. तसेच नागरिकांना या संदर्भात काही हरकती अथवा सूचना असल्यास त्या 16 ते 24 नोव्हेंबर 2025 या कालावधीत जालना महापालिकेच्या कार्यालयात दाखल करता येतील, अशी माहिती जालना महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम यांनी दिली आहे.
तिसरी चिठ्ठी.
तिसरी चिठ्ठी. 13 ओ.
13 ओ.
13 ओ. चौथी. 8.
आज महानगरपालिकेची सार्वत्रिक जे निवडणूक आहे याच्यासाठी माननीय जिल्हाधिकारी तथा आयुक्त महोदया यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडत पार पडली. यामध्ये एकूण 16 प्रभागासाठी 65 जागा होत्या. त्यामध्ये एकूण 33 जागा या महिलांसाठी आरक्षित होत्या. तर त्याचा जे काही रिझल्ट आला आहे तो खालीलप्रमाणे. एकूण SCसाठी 8पैकी 4 जागा या महिलांसाठी राखीव झाल्या. STची एकच जागा होती, ती महिला प्रवर्गासाठी राखीव निघाली. नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये 17पैकी 9 जागा महिलांना आरक्षित झाल्या आणि सर्वसाधारण 39पैकी 19 जागा ह्या महिलांसाठी राखीव झाल्या आहेत. तर यावर जे काही हरकती सूचना असतील नागरिकांना, त्या महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये 16 ते 24 नोव्हेंबर या कालावधीत दाखल करण्यात येईल. धन्यवाद.